रामकृष्ण हरी फ्रेंड्स, तर सकाळचे आता आठ वाजलेले आहेत. त्र्यंबक शाळेत सॉरी कॉलेजला गेलाय आणि नवऱ्याची तब्येत ठीक नाही, ते घरी थांबलेत. मग सकाळी सकाळी जरा त्यांना वाफ दिली आहे. मी पण थोडी वाफ घेतली मगाशी. आणि आता मी हा कढीपत्ता खाते. मी आठवड्यातून तीन चार वेळा तर कढीपत्ता खातेच, कारण त्याच्यामुळे काय होतं, केस माझे गळण्याचे जरा कमी प्रमाण झालेलं आहे. हे मी कुठेतरी वाचलं होतं म्हणून मी ट्राय केलं आणि खरंच त्याने फरक पडला. आणि तुम्ही सुद्धा खा. आणि कढीपत्ता खाल्ल्याने प्रतिकारशक्ती सुद्धा वाढते, केस पांढरे व्हायचं प्रमाण सुद्धा खूप कमी होतं. पांढरे होतात पण लगेच होत नाही, तुम्हाला नेहमी डाय करण्याची गरज लागणार नाही. मग या कढीपत्ता खायला. पहिल्यांदा खाताना जरासं घासपूस खाल्ल्याची अशी फील येते, पण नंतर एकदा सवय लागली की काय ना. सकाळचे नऊ वाजलेत. माझ्या पती परमेश्वरची तब्येत जरा खराब झाली आहे, सर्दीने बिचारे हैराण झालेत. झाले का वाफ घेऊन?
चालू आहे.
घ्या घ्या, आपण डॉक्टरकडे जाऊ नंतर. अण्णा काय करतायत? झोपलेत. आई गेल्यात बैठकीला. अण्णांना चहा वगैरे नाही प्यायचा का अण्णा? उठा, तोंड बिंड धुवा. हम्म हा उठा, तोंड धुवा, चहा करते. घ्या अण्णा चहा आणि पुरी खाल ना? देऊ का आणखी पुऱ्या?
नाही.
ठीक आहे, खाऊन घ्या. सो फ्रेंड्स, आता आम्ही डॉक्टरकडे निघालो. तिथून मग थोडं खरेदी करण्यासाठी जाणार आहोत. थांबा थांबा.
चांगला वाटला.
हो, म्हणजे त्या पॅन्टवर तो ग्रीन सूट होतोय ब्राऊनपेक्षा.
नाही, हा चांगला.
अहो हा घ्या, याच्या बदली हा चेंज नका करू ना, तो घ्या, तो ग्रीनवाला.
का?
कन्स्ट्रक्शन चालू आहे तर किती धूळ आहे. मग तुमची दिवाळी आता. टी शर्ट हे तुमचं आहे की त्र्यंबकचं?
दिवाळी सुरू झाली तुमची?
कशाबद्दल?
मग एवढी शॉपिंग केली तुम्ही दोघांनी, मला एकदा तरी विचारलं का तुला काय घ्यायचंय का? मस्त दोघे जण ट्राय करतायत, घेतायत.
मी मागून आलेलो नंतर ना.
हा, तू नंतर आला पण तुला घेतलं ना, आणि मी तिथेच बसले तरी मला कोणी काय घेतलं नाही.
हा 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 शांतच राहा.
हा
त्या नाकातलं वगैरे आहे ना.
हा, मग काय झालं? कपडे थोडी आहे.
बस ना मग. कपडे काय ती आठ हजाराची नाही आहेत.
मग आठ हजाराची आठ हजाराचे कपडे घेतले ते, ते नाकातलं घेतलं काय?
तीन हजार.
आठशे रुपयाचं आहे ते.
मग माझा एक शर्ट पण आठशेचाच आहे आणि ट्राउझर आठशेची आहे.
हम्म. तुम्ही दोघांनी आहे ना बरोबर, मी आता तुमच्याबरोबर येणार नाही. तुम्ही लोक असेच करता नेहमी.
नका येऊ, नका येऊ मला काय.
नको येऊ, आमचे पैसे वाचतील तेवढे.
हा, त्यापेक्षा आता तीस वीस रुपये वाचले असते.
मी किती दिवस झाले सांगते, माझ्याकडे स्कर्ट आहे, मला त्याच्यावर टी शर्ट पाहिजे, घेताय का तुम्ही? हा, एक तीनशे रुपयाचा टी शर्ट तुम्ही माझ्यासाठी घेत नाही.
घ्या याच्यातलं एखादं आवडेल ते आमचं.
मला येलो आवडले, मी घेते. मला येलो आवडले.
नाही नाही, हे नका घेऊ.
नाही घेते मी, छान वाटते मला. बघा कसं दिसतंय,
नाही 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 नाही, हे एवढं मोठं आहे ना, तुम्हाला गाऊन सारखं होईल ते.
चांगलं दिसतंय ना? नाही काय असू दे, काय नाही, मी त्याला अल्टर करेल, काय इश्यू नाहीये.
ते मला पण नाही होणार.
घेऊ ना मी?
घे.
जाऊ द्या. रड.
हा, असं ढगाळ इन्शर्ट म्हणजे असं नाही, ढगाळ इन्शर्ट.
नाही हो, इन्शर्ट नाही वाटत चांगलं.
अरे तसं नसतं रे बाळा, तुला समजत नाही तर कसं बोलणार आता? हा असं काय?
हा, असं नाही घालायचं ते.
हा,
ते तुम्हाला तशी फॅशन आवडते, मला नाही आवडत. मला असं कलर आवडत, असं चांगलं वाटतं तो.
इयरबड कशाला घेतलायस?
तेच तर मेन औषध आहे.
कुठलं काही करत बसायचं ना.
हड्डी रिपेअर करायचं.
हम्म.
हे पॅच मारलं तुला, समजलं? हे टेक्निकल आहे ना, तू शिकून घे माझ्या, तुला उपयोग पडतो कधी ना कधी.
हम्म.
अरे वा, मग आता स्टँड बंद नाही करता येणार.
काम केलं ना.
क्या बात आहे. मग हे त्या दिवशी तोडलं तेव्हाच करायचं ना, मग मी ओरडण्याची गरज नव्हती.
बघ, बघूया म्हणून दिमाग की त्याला त्याला अजून त्याला बँडेज करायचं आहे.
मी कशाला माझा दिमाग लावू, ज्याचं त्याने काम करायचं.
त्याला त्याला पण बँडेज करायचं आहे ना.
करा करा, बँडेज करा. अण्णा बघा तुमच्याकडे कसे बघतायत. हे आमचा हा स्टीलचा फिल्टर आहे, पूर्णपणे नॅचरल, अजिबात केमिकल नाही, काही नाही. आणि त्याच्या आता ह्या कॅन्डल आणलेल्या आहेत. ह्यांना आता धुवायचं आहे पहिलं. ह्या मातीच्या आहेत, पडल्या की फुटतात, त्यामुळे थोडं जपून करावं लागतं. याला पहिलं गरम पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आणि मग लावायचं.
ओके.
आता माझं जेवण बनवून झालं आहे. मस्तपैकी कांद्याची भाजी बनवली आहे. गरम गरम भाजी आणि चपाती खायला एक वेगळीच मजा असते नाही का. तर चला मंडळी, जेवायला या. बरीच रात्र झाली, आता दहा वाजलेत. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.